मित्रांनो, आज आपण बघणार आहे माझा आवडता सण. तर माझा आवडता सण कुठला? बैलपोळा. हां, आमच्या गावी खूप सुंदर बैलपोळा साजरा करतात. माझा आवडता सण बैलपोळा. बैलपोळा आहे. बैल हा शेतकऱ्यास शेतीच्या सर्व कामात मदत करतो. नांगरणी, पाळी घालणे, पेरणी, कोळपणे, वाफा वरंबा करणे, पाट तयार करणे, ताल घालणे, बैलगाडी ओढणे, बैलगाडीतून धान्य, खत, घास, वैरण इत्यादी सामानाची ने आण केली जाते. आता आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टरनी नांगरणी पेरणी करतात, पण ओघळ, अरुंद पांदीत उतारावर बैलानेच मेहनत करावी लागते. ज्वारी, बाजरी, गहू, मूग, हरभरा, मटकी सर्व धान्य, भाजीपाला, फळबागा, ऊस, कांदा या सर्व पिकांच्या मेहनतीमध्ये बैलाचा सिंहाचा वाटा असतो. बैलांचे आभार मानण्यासाठी शेतकरी भाद्रपद अमावस्येला बैल पोळा साजरा करतात. बऱ्यापैकी शेतातील कामे उरकलेली असतात तेव्हा त्या दिवशी बैलाला नदीवर नेऊन स्वच्छ धुतात, त्यांना लाल, पिवळ्या, गुलाबी रंगाने रंगवतात. शिंगांनाही हिंगूळ लावतात, शेंब्या घालतात, कपाळावर बाशिंग व अंगावर झुली घालतात, गोड लापशी चारा खाऊ घालतात, गळ्यात घुंगुरमाळा घालतात, ढोल ताशाच्या गजरात गुलाल उधळीत गावभर मिरवतात. घरी आल्यावर मालकीण ओवाळते, नजर काढते, गोड पुरणपोळी खाऊ घालते. गाय, गुरे, वासरे, बैल सर्वांना एकत्र बांधतात व त्यांचं लग्न लावलं जातं. एकजण ताट चिपाडाने वाजवतो व दुसरा पाण्याचा भरलेला कलश घेऊन पाणी शिंपडतो व तोंडाने म्हणतात, चावड चावड चांग भलं, पाऊस आला चल भलं, चावड चावड चांग भलं, पाऊस आला चल भलं, असं म्हणत गाय बैलाभोवती 5 फेऱ्या घालतात. ताट वाजवत पाणी शिंपडत लग्न लावतात. गावात सगळीकडे ढोल वाजतात, गुलाल उधळतात, आनंदी आनंद असतो. म्हणून बैलपोळा हा सण मला खूप आवडतो. असा हा बैलपोळा गावाकडे साजरा केला जातो. Thanks for watching. Like and subscribe AB Marathi Hindi teacher channel. तुम्हाला हव्या हव्या त्या विषयावर निबंध पाहिजे तर कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. Thank you.